नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. श्रावणाचा महिना सुरू झाला आहे. आज पहिला श्रावणी सोमवार, त्यामुळं राज्यातील नव्हे तर पूर्ण देशातील शिवशंकराच्या मंदिरात आज प्रचंड गर्दी असणार आहे. अनेक भाविक श्रावणी सोमवारचा उपवास पण करतील. बालकवींनी लिहिले, श्रावण मासी हर्ष मानसी. तिकडं काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांचे सख्खे चुलत बंधू आणि मावस बंधू असलेले मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे स्वतः बांद्रा येथील त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी गेले. उद्धव ठाकरेंचं त्यांनी वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन केलं आणि दोन्ही भावांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीत जाऊन तेथे ते ज्या आसनावर बसत त्या आसनाला आणि त्यांच्या छायाचित्राला त्यांनी वंदन केलं. एकमेकांची गळाभेट घेतली. साहजिकच गेल्या 20-22 वर्षापासून दोघा भावात राजकीय जे वितुष्ट होतं ते आता कमी होत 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 ते आता एकत्र यायच्या ह्याच्यात आहे. हे पाहून विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठणं साहजिकच होतं. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभर या दोघांच्या कालच्या भेटीची चर्चाही झाली. तसं पाहता महाराष्ट्र शासनानं त्रिभाषा सूत्र स्वीकारण्याचा निर्णय घेताच हिंदीची आमच्यावर सक्ती नको यासाठी मनसेनं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं तीव्र असा विरोध केला होता आणि दोघांनी एकत्र येत मोर्चा काढण्याचा पण निर्धार केला होता. हे लक्षात येताच महायुती सरकारनं तो GRच मागं घेतला. त्यामुळं 5 जुलैला या दोघा भावांनी एकत्र येत विजय उत्सव वरळी येथे केला आणि 20 वर्षानंतर प्रथमच सार्वजनिक कार्यक्रमात दोघे भाऊ हे एका व्यासपीठावर एकत्र आले आणि त्यांनी संपूर्ण मराठी बांधवांना, महाराष्ट्रातील जनतेला ठाकरे ब्रँड काय आहे, हे दाखवून दिलं. बाळ नांदगावकर म्हणतात तसं गणितात 1 + 1 2 होतात, पण जेव्हा 1 + 1 असे दोन ठाकरे एकत्र येतात तेव्हा 11च होतात. आणि तसंच दृश्य येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर दिसून येईल, हे उभं महाराष्ट्र जाणून आहे. त्यामुळंच ह्या दोघा भावांनी या निवडणुकीसाठी एकत्र येऊ नये यासाठी विरोधक आटोकाट प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना यश हे दोघे बंधू येऊ देणार नाहीत अशी महाराष्ट्रातील जनतेची भावना आहे. तसं व्हावं <clears throat> अशीच श्रींची इच्छा असावी असं दिसतंय. त्यामुळंच मग दोघेही भाऊ आपलं एक एक पाऊल मागं घेत आहेत, एक एक पाऊल पुढं टाकत एकमेकांशी जवळीक साधतायत आणि ही जवळीकच विरोधी त्यातली त्यात महायुतीला जड जात आहे असं दिसतंय. कारण राज्यातील नव्हे तर देशातील देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या मुंबई महापालिकेची सत्ता एनकेन प्रकारे मिळवायची हा भाजपचा प्रयत्न असून ती भाजपच्या ताब्यात जाऊ न देण्याची पराकाष्ठा हे दोघे बंधू करतील आणि हे दोघे बंधू ज्यावेळेस एकत्र येतील त्यावेळेस मुंबईतील मराठी जनता या दोघांच्या मागे उभा राहून मुंबई महापालिकेची सत्ता यांच्या ताब्यात देईल ही निश्चित. आणि त्यासाठीच म्हणून राज आणि उद्धव यांनी एकत्र येऊ नये यासाठी अनेकांनी आपले देव पाण्यात बुडवून ठेवलेले आहे. असो, आता येत्या काही दिवसात या निवडणूक आयोगानं कार्यक्रमाला तर जुळवाजुळव सुरू केली आहे. लवकरच निवडणुकी जाहीर पण होण्याची शक्यता आहे आणि तोपर्यंत हे दोघे बंधू एकत्र येऊन कसं लढायचं काय याची व्यूहरचना आखतील आणि मैदानात महायुतीला दोन हात करण्यासाठी सज्ज होतील असं दिसतंय. श्रावणी सोमवार, श्रावणी सोमवाराला, श्रावणातल्या या सोमवाराला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. आज <clears throat> शिवपिंडीवर बेलाची पानं, तांदूळ, आळू असं अर्पण केलं जातं. त्यामुळं आज बेलाच्या पानालाही मोठी मागणी असते. आणि मग शहरात मध्यम गाव अशा वस्ती असलेल्या गावात बेल पान विक्रीचा व्यवसाय पण या महिन्यात चांगल्या जोर धरत असतो. श्रावणी सोमवारानिमित्त धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील मंडळी <clears throat> आपल्या परिसरातील शिवमंदिरात जाऊन शिवाचं दर्शन घेऊन त्यानंतर उपवास सोडतात. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात असलेल्या चोराखळी नजीक पापनास हे एक मंदिर आहे आणि या पापनास मंदिराची जीर्णोद्धार हे अहिल्याबाई होळकर यांनी केलेलं आहे. बारवेच्या मधोमध असलेलं येथील शिवमंदिर लोकांचं आकर्षणाचं केंद्र असतं आणि दर श्रावण महिन्यात येथे भाविकांची गर्दी होत असते. तर या आज पहिल्या श्रावणी सोमवारनिमित्त पापनास मंदिराचा व्हिडिओ आपण तेथील चोराखळी येथील माजी सरपंच, काँग्रेसचे नेते विश्वंभर बाप्पा मैंदाड यांच्या सौजन्याने सोबत जोडत आहोत. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
जहाँ जहाँ तेरे पाँव पड़े तो धरती अंबर हो जाए। जाने ये कैसी माया, माया है तेरी। तू निर्बल छापल है स्वामी रखवाला हम सबका, उसको क्या डर है जिस पे छाया है तेरी। अड़चन में है खुशहाली, झूमे है डाली डाली। हम प्यासों पे जो रिमझिम बरसे है बादल से, तू ही वो अमृत की धारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना।